महिलांनी संसाधन व्यवस्थापनात नेहमीच महत्त्वाची भूमिका बजावली आहे. तसेच पाणी आणि घरगुती संसाधन व्यवस्थापनात त्यांची पारंपरिक भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. त्यांना योग्य माहिती व संधी मिळाल्यास त्याही भूमिका पुढे निभावू शकतात, असे मत ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ आणि गोखले इन्स्टिट्यूट ऑफ politics आणि इकॉनॉमिक्सच्या शाश्वत विकास केंद्राचे संचालक डॉक्टर गुरुदास नूलकर यांनी व्यक्त केलं आहे. द एम्पॉवर हर फाउंडेशनतर्फे पर्यावरणाचे महत्त्व, शाश्वत विकासाची गरज या विषयावर डेक्कन जिमखाना क्लब हाऊस येथे आयोजित करण्यात आलेल्या व्याख्यानात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी द एम्पॉवर हर फाउंडेशनचे संस्थापक व प्रमुख विश्वस्त आणि भाषातज्ज्ञ संदीप नूलकर हे होते. तसेच खजिनदार ऋषिकेश आत्रे, संचालिका रुपाली शिंदे, आगाशे सहसंचालिका तन्मयी खिरे उपस्थित होते. डॉक्टर गुरुदास नूलकर म्हणाले, पुण्यातील पाण्याची परिस्थिती दिवसेंदिवस चिंताजनक होत आहे. पाण्याचा अतिवापर आणि लोकांच्या दैनंदिन जीवनातील पाणी वापरात रासायनिक प्रसाधनांचे वाढते प्रमाण यामुळे पाण्याची उपलब्धता आणि गुणवत्ता धोक्यात आली आहे. प्रत्येक व्यक्तीस आवश्यक असलेल्या 150 लिटर पाण्यापैकी 140 लिटर नदीत मलिन पाण्याच्या रूपात जाते. त्यामुळे नद्या आजारी झाल्या आहेत. यावर उपाय म्हणून रिव्हर्स फ्रंट डेव्हलपमेंटऐवजी जलशुद्धीकरण प्रकल्प राबवण्याची गरज निर्माण झाली आहे. यातूनच पुनर्वसनासाठी स्वच्छ व मुबलक पाणी उपलब्ध होईल. संदीप नूलकर म्हणाले, या व्याख्यानाचा उद्देश केवळ पाण्याच्या व्यवस्थापनाबद्दल माहिती देणे हा नाही, तर लाभार्थी मुलींना अधिक जबाबदार नागरिक होण्यासाठी प्रेरणा देणे आहे. द एम्पॉवर हर फाउंडेशन ही संस्था फक्त आर्थिकदृष्ट्या दुर्बल मुलींना तातडीच्या गरजा भागवण्यापुरती मदत करत नाही, तर दीर्घकालीन बदल घडवणे हा मुख्य उद्देश असल्याचं त्यांनी सांगितलं.
एम्पॉवर हर फाउंडेशन ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल मुलींसाठी काम करते आणि त्यांची सर्वांगीण विकास होईल या दृष्टीने प्रयत्नशील आहे आणि त्याच कारणामुळे आम्ही त्यांच्या अनेक कार्यक्रम त्यांच्यासाठी राबवतो. हिरकणी योजना ही जी आमची आहे, त्याच्या अंतर्गत त्यांचं शिक्षण, त्यांचं हेल्थकेअर या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली जाते. त्यांना स्पोर्ट्स असेल किंवा काही एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज असतील तर त्याच्यामध्ये त्यांना वाव मिळावा आणि त्या कुठेही पैशामुळे मागे राहू नयेत ह्याची खबरदारी त्या कार्यक्रमामार्फत आम्ही घेतो. आत्ता दुसरा आम्ही जो कार्यक्रम एक लॉन्च केलेला आहे तो पाठशाळा प्लस हा कार्यक्रम आहे, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने जे वर्गात मागे पडतात मुलं, त्यांना इंग्रजी येत नाही, इंग्रजी येत नसल्यामुळे त्यांना कुठेतरी एक न्यूनगंड आल्यासारखं होतं. तसं होण्याची वास्तविक काही गरज नाही आहे, पण त्यांच्या डोक्यात असं थोडंसं कधीतरी तो भाव येऊ शकतो आणि पुढे जाऊन एक उपजीविकेसाठी सुद्धा इंग्रजी आलेलं काही वाईट नाही. या दृष्टीने पाठशाळा प्लसमध्ये आम्ही इंग्रजी, स्पोकन इंग्रजी हा एक विषय आहे आणि गणिताचा पाया पक्का करून घेणं, ज्या कारणाने ही मुलं मागे राहणार नाहीत, तर या ह्याच्यावर काम होतं. आणि एक तिसरा विमेन इन स्पोर्ट्स हा एक आत्ता आम्ही लॉन्च केलेला आहे, ज्याच्यामध्ये आर्थिक दुर्बल मुलींना ही स्वप्न बघण्याचा अधिकार आहे. त्यांनाही खेळात जर का रुची असेल तर त्यांना ते पैशाअभावी त्यांना खेळता येत नाही हे होऊ नये याच्यासाठी आम्ही त्यांना मदत करतो. सो असं हे साधारणतः एम्पॉवरहर फाउंडेशनचं काम आहे. दर 3 महिन्यातनं एकदा आमचा एक कार्यक्रम असतो. हा वार्षिक कार्यक्रम होता. आजचा विषय होता पर्यावरण आणि खास करून त्याच्यामध्ये आमचा केंद्रबिंदू हा पाणी हा होता आज, कारण पाणी हा विषय सगळ्यांनाच महत्त्वाचा आहे आणि मुलींना फार लहान वयामध्ये ही जाणीव होणं फार गरजेचं आम्हाला वाटतं की पाण्याचं महत्त्व काय आहे आणि बायकांचं स्थान काय आहे पाणी या दृष्टीने, त्या काय त्याच्यामध्ये योगदान देऊ शकतात. सो या दृष्टीने आम्ही हा कार्यक्रम त्यांच्यासाठी आयोजित केला होता. आणि त्याचं प्रामुख्याने कारण असंही आहे की नुसतंच आम्हाला आर्थिकदृष्ट्या दुर्बल मुलींना पुढे आणून त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करायचं एवढं एकच दृष्टिकोन नसून एक जबाबदार नागरिक म्हणून सुद्धा त्यांना समाजामध्ये आम्हाला आणायचं आहे आणि त्या जबाबदाऱ्या पार पाडण्याकरता अनेक पैलू त्याच्यामध्ये येतात. पण त्याच्यामध्ये अशा ज्या काही समाजात आपल्याला ज्या महत्त्वाचे बाबी आहेत त्याच्याबद्दल त्यांना माहिती होणं, त्या दृष्टीने आजचा हा कार्यक्रम आम्ही पर्यावरणावर केला होता, पाण्याबद्दल.